SanjayKute.
अध्यक्ष महोदय, थोड्या गंभीर विषयावर अध्यक्ष महोदय लक्ष वेधतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अध्यक्ष महोदय एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि ज्याला लहानपणापासून आम्ही वागवलं असा एक पंकज देशमुख नावाचा कार्यकर्ता, अध्यक्ष महोदय, त्याची मृत्यू झाला आणि जून महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये अध्यक्ष महोदय, आणि तपास चालू आहे. परंतु अध्यक्ष महोदय, त्यांच्या घरच्यांच्यामध्ये, काही लोकांमध्ये आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक संभ्रम आहे की ती आत्महत्या आहे की घातपात आहे, या विषयामध्ये संभ्रम आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मागणी केलेली आहे की CID चौकशी करावी अध्यक्ष महोदय. पण मला असं म्हणायचं अध्यक्ष महोदय की या विषयामध्ये शासनानं अतिशय गंभीरतेनं दखल घेऊन तो घातपात आहे का आत्महत्या आहे याची अध्यक्ष महोदय CID नव्हे तर CBI असेल, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडे असेल, अशी उच्चस्तरीय समिती लावून 15 दिवसाच्या आतमध्ये अध्यक्ष महोदय या विषयातलं सत्य काय हे जनतेसमोर आणावं आणि जनतेमधला अध्यक्ष महोदय संभ्रम दूर करावा, ही माझी शासनाला आणि गृहमंत्र्याला अतिशय आग्रहाची विनंती अध्यक्ष.